आणि यावर्षी आपला चांगला विजय झालेला आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आपली पहिली?
जुन्नर बार असोसिएशनची जी नुकतीच जी निवडणूक पार पडली, त्या निवडणुकीमध्ये मला सर्व वकील बांधवांनी भरगच्च मतांनी निवडून देऊन अध्यक्षपद भूषवायची मला या ठिकाणी संधी प्राप्त करून दिलेली आहे. हे जे निवडणूक आहे ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. जो विश्वास माझ्या वकील बांधवांनी, भगिनींनी माझ्यावर टाकलेला आहे मत मतरूपी, या ठिकाणी मी एक गवाही देतो की त्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. या जुन्नर न्यायालयामध्ये जी काही प्रलंबित कामं आहेत, प्रामुख्याने जो आताचा सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जुन्नर न्यायालयामध्ये तातडीने सिनियर डिव्हिजन आणि ॲडिशनल सेशन कोर्ट सुरू करण्याबाबत त्याचा जो पाठपुरावा आहे तो पाठपुरावा मी सर्व ज्येष्ठ त्याचप्रमाणे माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या न्यायालयामध्ये अतिशय सुसज्ज अशी ई लायब्ररी देखील लवकरात लवकर सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे पार्किंगचा प्रश्न असेल किंवा अन्य काही प्रश्न असतील, माझ्या वकील महिला भगिनी या अलीकडं त्यांचीही संख्या ह्या न्यायालयामध्ये झपाट्याने वाढत आहे, त्यांना देखील मी प्रत्येक ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न हे या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी एवढीच गवाही देतो का हा विजय जो आहे हा माझा एकट्याचा नाही, तर या सर्व माझ्या मित्रांचा आहे का ज्यांनी खऱ्या अर्थानं माझ्यासाठी परिश्रम घेतले, अहोरात्र मेहनत केली आणि म्हणूनच मी या शिखरावर पोचलेलो आहे.
ठीक. हेमंत भाऊ, आपली उपाध्यक्षपदी निवड झाली, काय आपली प्रति प्रतिक्रिया?
सन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मला माझ्या वकील बांधवांनी ज्या प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यांच्या ऋणातून मी ह्या जन्म नवी ह्या जन्मी नाही तर सात जन्मी सुद्धा हे ऋण फेडू शकत नाही. एवढं त्यांनी माझ्यावर प्रेम, माया, मला आशीर्वाद दिलेले आहेत. तर त्यांनी जे मला प्रेम, माया, आशीर्वाद दिलेले आहेत त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही. आणि आमच्या अध्यक्षांनी जी कामं सांगितलेली आहेत, जी आम्हाला पूर्ण करायची आहेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्णपणे साथ देऊन ही कामं कशी पूर्ण होतील यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
अजून काय बोलतोय कोणी? मॅडम, एक महिला म्हणून आपण या सगळ्या याच्यात असणार आहात, महिलांचे कोणते प्रश्न नेमके सोडवले गेले पाहिजे, या कार्यकारणी कशा पद्धतीने काम करणार आहे?
म प्रथमतः मला बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. महिलांचे भरपूर प्रलंबित प्रश्न आहेत, जसे की महिलांना लायब्ररीची सुविधा नाही आहे, कॅन्टीनला बाहेर जायला लागतं. त्यानंतर बऱ्याचशा छोटे छोटे प्रॉब्लेम असतात. त्या सगळ्या प्रॉ प्रॉब्लेमला आम्ही सगळ्या कार्यकारिणीच्या मदतीने मी तो प्रश्न सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
साल भर सुनेंगे, साल भर. आ जाओ आ जाओ आ जाओ, बोल चलना नहीं नहीं तुमच्यासाठी काही
केतन सर, खरं आपली भूमिका या निवडणुकीत महत्वाची होती, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आजचा जो हा विजय आहे, हा जनमताने दिलेला कौल आहे आणि बारच्या भवितव्यासाठी आणि या जुन्नर न्यायालयाच्या इमारतीसाठी भास्कर साहेब हे मनापासून प्रयत्न करतील आणि ते जे जे म्हणतील त्या सगळ्या गोष्टीला आम्ही त्या आमच्या संपूर्ण ज्युनियर सिनियर वकिलांचा पाठिंबा राहील आणि भास्कर साहेबांना बाय हर्ट मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आजचा भास्कर साहेबांचा जो विजय तो त्यांनी पाठीमागे केलेल्या दोन वर्षाच्या संघर्षाची नांदी आहे. मागील दोन वर्ष ते या संघर्ष विजयासाठी संघर्ष करत होते, सगळ्या वकील बांधवांच्या साठी झटत होते, काम करत होते, विविध विकास कामं त्यांनी केली आणि त्याच्यामुळे सगळ्या वकील बांधवांनी एकमताने आणि प्रचंड बहुमताने त्यांना विजय करून दिले. त्यांना विजय करून दिले तर त्यांनी सगळ्या वकील बांधवांनी ओळखलंय की यांच्यामध्ये या बारविषयी काहीतरी करण्याची जाणीव आहे, हे या बारसाठी प्रयत्न करतायत, बारच्या उत्कर्षासाठी करतायत, त्यासाठी त्यांना निवडून दिले. आणि भास्कर साहेब जिथे जिथे कुठं ते अडचणीत म्हणजे काही त्यांना या बारच्या विकासासाठी अडचणी येतील किंवा जिथे कुठे आमची मदत लागेल, आम्ही सर्व वकील बांधव त्यांच्या सोबत असणार आहेत. हा विजय एकट्या भास्कर साहेबांनी सांगितलं, एकट्या भास्कर साहेबांचा नसून त्यांना मतदान केलेल्या प्रत्येक मतदाराचा आणि ह्या जुन्नर वकील बार असोसिएशनच्या एकजुटीचा विषय विजय आहे. आणि इथून पुढच्या त्यांच्या कारकिर्दीस मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, काय शुभेच्छा द्याल मित्राला?
हा वकिलांनी दिलेला मताचा विजय आहे.
जुन्नर वकील बार असोसिएशनच्या दोन हजार तेवीसच्या ह्या निवडणुकीमध्ये जो काही उमेदवार उभे होते तर त्यामध्ये मतदारांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता जे कार्यक्षम उमेदवार आहेत आणि योग्य उमेदवार आहेत त्यांची निवड करून योग्य असे उमेदवार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. आणि हे उमेदवार या पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची ही कामं करून एक व आपल्या ह्या जुन्नर वकील बारमध्ये ह्या वर्षामध्ये त्यांना एक उंच शिखरावर नेण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, काय शुभेच्छा द्याल?
जुन्नर बारची झालेली निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सर्व सभासदांनी त्याच्यामध्ये मनापासून सहभाग घेतला आणि आज भास्कर साहेब जुन्नर बार असोसिएशनचे अध्यक्ष झाले. भास्कर साहेबांना पहिला प्रथमपासूनच समाजसेवेचा एक वसा आहे आणि त्यांनी पदाधिकारी असताना नसताना देखील खूप काम ह्या जुन्नर बार असोसिएशनसाठी आणि या कोर्टाच्या वास्तू आणि इमारतीसाठी केलेलं आहे आणि या त्यांच्या हातून अशाच पद्धतीचं काम इथून त्यांच्या या वर्षामध्ये ते करतील अशी अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण संपूर्ण बार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. फक्त त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काम करत असताना सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांचा योग्य उचित मान सन्मान ठेवून, मग ते ज्युनियर असो सिनियर असो, सगळ्यांचा मान सन्मान ठेवून सगळ्यांना विश्वासात घेऊन कार्य करावं. त्यांच्या पाठीशी संपूर्ण बार संपूर्ण ताकदीनं एक खंबीरपणे उभा आहे आणि त्यांना मी त्यांच्या पुढच्या कार्यकिर्दी कार कारकिर्दीला हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्यकारिणीला शुभेच्छा देतो. त्यांची अतिशय उत्कृष्ट टीम तयार झालेली आहे या निवडणुकीच्या माध्यमातून. सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. जुन्नर वकील बार असोसिएशनच्या दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीसाठी आमचे मित्र हेमंत भास्कर साहेब हे अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर जुन्नर बार असोसिएशनचे उपाध्यक्षपदी हेमंतभाऊ आढळे, समीरजी पुरवंत, तसेच खजिनदार पदासाठी आशिष आशिषजी वानखेडे, संकीजी नानावटी, प्रकाशजी रोकडे, प्रवीणजी बदगुले, सिद्धेजी वाघोले या सर्वच विजयी झालेल्या उमेदवारांचं अभिनंदन करतो. खरं तर हेमंत भास्कर साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर हेमंत भास्कर साहेबांना पूर्वीपासूनच समाजकार्याची आवड. जुन्नर जुन्नर कोर्टामध्ये मागील दोन वर्षापासून जुन्नर कोर्ट आवाराचं सुशोभीकरण असो, त्याचप्रमाणे पार्किंगची व्यवस्था असो किंवा जुन्नर बारमध्ये पडदे देण्यास पडदे दान करण्याचं त्यांचं ते कार्य असो, प्रत्येक ठिकाणी जुन्नर बारसाठी जे जे करता येईल ते संपूर्ण काम करण्यासाठी भास्कर साहेब सदैव पुढे राहिलेले आहेत. त्याचबरोबर भास्कर साहेबांच्या भास्कर साहेबांच्या रूपाने हेही सांगतो का भास्कर साहेब जुन्नर कोर्टामध्ये सिनियर डिव्हिजन आणि अतिरिक्त जिल्हा न्यायालय आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. आणि त्याचबरोबर भास्कर साहेबांचा मागील दोन वर्षापासूनचा जो काही हा हा प्रवास होता, हा प्रवास या ठिकाणी त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं आहे. त्या बाबतीमध्ये त्यांना शुभेच्छा देतो आणि जुन्नर बार जुन्नर बारला या सर्वच कार्यकारिणी चांगल्या पद्धतीने कार्य करावं यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.